युवानेते चंद्रकांतदादा काजळेयांच्या G I L E D T V launching कार्यक्रमास भाजपा महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, पुणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, पुणे भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष धीरजजी घाटे व पुण्याचे महापौर मुरली अण्णा मोहोळ समवेत शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे सरचिटणीस आबा शिळीमकर यांचंही स्वागत.
या ठिकाणी.
बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. मावळ्याची पगडी देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. त्याचबरोबर आमचे सन्माननीय पालकमंत्री, आमचे आदरस्तंभ चंद्र चंद्रकांत दादा पाटील यांचा या ठिकाणी सन्मान मनीष भाऊ साळुंके मित्र परिवारच्या वतीने होत आहे. अरविंद चंद कोठारी यांना विनंती करतो की त्यांनी चंद्रकांत दादा यांचा सन्मान करावा. बोलवतो अरविंद शेठ, त्यांनी कृपया चंद्रकांत दादा पाटील यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर आमचे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे साहेब यांचाही सन्मान किरण वैष्णव यांनी करावा. या, या. धीरज भाऊ, हा धीरज भाऊ घाटे साहेबांचा सन्मान.